हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत रेशनिंगच्या तांदूळापासून मऊ लुसलुशीत अशी जाळीदार इडली, सोबतच डोसा, सांबर आणि चटणी. तर हे पीठ खूप छान प्रकारे भिजतं आणि त्याची क्वांटिटी जर विचारात घेतली तर 4 वाटी जर तांदूळ असेल तर 1 वाटी उडीद डाळ आणि 1 चमचा जो पोहे खायचा असतो तर तो मेथी, असं जर प्रमाण घेतलं तर कधीच इडली तुमची फेल जाणार नाही. आणि 5 ते 6 तास भिजल्यानंतर ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ते तसंच झाकून ठेवायचं. जेव्हा दुसऱ्या दिवशी पीठ असं छान फुलून येतं त्याच्यानंतरच आपल्याला सोडा आणि मीठ टाकायचं आहे. तर इथं सोड्यामध्ये थोडीशी हळद मिक्स झालेली माझ्याकडून अगोदरच, तर त्यामुळे सोड्याची इथं रिॲक्शन झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर हे असं लालसर थोडंसं पीठ दिसत आहे कारण सोडा आणि हळदीची रिॲक्शन लगेच होती. तर खूप छान असं प्रकारे पीठ भिजलेलं होतं 7 ते 8 तास. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा करायची त्याच्या अगोदर 10 ते 15 मिनटं मीठ आणि सोडा टाकलेलं होतं. तर इथं मी सांबरचं पण जो आहे तर तो लावून घेतलेला होता. सांबरसाठीची डाळ, तर तुरीची डाळ, मुगाची डाळ, एक मिरची हिरवी, अर्धा टोमॅटो आणि सांबरचा जो भोपळा आहे तर तो, हे असं सगळं मी कुकरला 5 ते 6 शिट्ट्या करून घेतलेलं होतं. आणि शेवग्याची शेंग त्यात मिक्स न करता जेव्हा आपण झाकण ठेवतो कुकरमध्ये लावण्यासाठी तर त्याच्यावरती शेवग्याची शेंग अशी ठेवलेली होती आणि हे 5 ते 6 शिट्ट्यामध्ये एकदम छान असं शिजलं गेलेलं आहे. त्यात कांदा मिक्स केलेला नव्हता, मीठसुद्धा ॲड केलेलं नव्हतं शिजवताना. तर इथं मी जे आहे तर ते सांबार करण्याचं जे साहित्य आहे तर ते घेऊन सांबार बनवत होते. तर इथं मी कढईत अगोदर जिरे आणि मोहरीची फोडणी देत आहे, जे की तडतडली की खूप छान असा फ्लेवर येतो तेलामध्ये. आणि त्याच्यानंतरच मी जे आहे तर ते मेन जी फोडणी असते ही तर ती छान बसली, एकदम छान असं होते. तर इथं मी छोटासा बारीक कांदा घेतलेला आहे, तर तो कट करून घेतलेला आहे बारीक. तुम्हाला हवा तर उभाई देखील तुम्ही पातळ पातळ स्लाइस त्याचे करू शकता. कांदा आणि कढीपत्ता मी तेलात परतवून घेत आहे. कांदा त्यात शिजवला नव्हता, कांदा मी असाच तेलात भाजून घेते. फक्त टोमॅटो शिजवलेला होता आणि सांबारचा जो भोपळा आहे तर तो. आणि ते 5 ते 6 शिट्टीमध्ये एकदम छान प्रकारे असं शिजलं गेलेलं होतं. इथं कांदा पण जास्त कच्चा देखील नाही आणि जास्त काळपट पण नाही, असा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी थोडीशी त्यात हळद टाकलेली आहे, पाव चमचा साधारण. आणि जे आपलं आपण भाज्यांसाठी रेग्युलर जे काळं तिखट यूज करतो तर तेच मी मसाला टाकलेला होता आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं होतं.
हे सगळं तेलामध्ये मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर जो सांबरसाठीचा जो डाळ वगैरे शिजवलेली होती तर ती आणि सांबर मसाला हे सगळं मिक्स करणार आहे. हा सांबर मसाल्याची पावडर तर तो देखील घालून घेतलेला, जेणेकरून त्याची टेस्ट जी आहे तर ती छान अशी यावी. त्यासाठी हे तेलात मिक्स करून घेतल्यानंतर ना जे आहे तर शिजवलेली डाळ टाकली आणि अशा पद्धतीने इडली केली की खूप सॉफ्ट होती. आणि काहींचं थंडीत पीठ देखील भिजत नाही, तर त्यासाठी एक छान अशी टीप, जे की आपण पीठ बारीक केल्यानंतर झाकून ठेवतो तेव्हा थोडंसं परातीत किंवा ज्यात आपण घमेलं वगैरे आहे, पातेलं किंवा काही त्याच्यात जे जे पीठ ओतून ठेवतो तर त्याच्यात जे खाली ठेवतो परात वगैरे तर त्यात थोडंसं कोमट पाणी करायचं आणि त्या परातीत किंवा घमेला जे टोप वगैरे काय आहे तर त्यात ठेवायचं आणि जे आहे बारीक ग्रँड केलेलं जे आहे पीठ तर ते तसंच त्यात मांडायचं. खूप छान असं पीठ फुलून येतं. फक्त थंडीच्या दिवसामध्ये ही टीप, उन्हाळ्यात तर असंही भिजलेलं किंवा फुललेलं असतं पीठ. तर त्यानंतर मी इथं पाणी जेवढी क्वांटिटीत हवं तेवढ्या क्वांटिटीत पाणी ओतलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घातलेली आहे. तर मी आता इथं इडली करून घेत आहे. इडलीसाठी मी इथं 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यात बारीक चिरून लिंबू टाकलेला आहे, जेणेकरून जे भांडं आहे तर ते काळं होणार नाही. कारण गरम पाण्याने जे भांडी आहेत तर ते लगेच काळी होतात आणि जेवढं आपण पाणी ओतलेलं आहे तेवढा पूर्ण भाग असा काळपट होतो. त्यासाठी ही टीप खूप छान उपयोगी पडते, त्याचा रिझल्ट पुढे दिसेलच. आणि जे भांडं आहे इडली पात्र्याचं तर हे 4 भांडी आहेत आणि मी एका एका भांड्याला थोडं थोडं तेलाचा हात लावून घेत आहे, जेणेकरून जी इडली आहे ती निघताना चिकटणार नाही आणि पूर्ण जी आहे तर ती आहे तशीच निघेल किंवा पटकन मोकळी होईल. तर त्यासाठी इथं 4-4 ह्याची 4 भांडी आहेत. तर मी इथं थोडंसं कमी पीठ टाकत आहे, जेणेकरून इडली फुलल्यानंतर ते जो आहे बेस ऑलरेडी सर्कलवाला तर तो फुलतो त्यासाठी. आणि भांडं जर ठेवताना ते जे 3 डॉट आहे शेजारचे ते खाली जर सरळ असले तर त्याच्यावरच न ठेवता दुसऱ्या थोड्याशा इकडं किंवा तिकडच्या साईडला ठेवायचं, जेणेकरून त्याचं वाफेचं बाष्पीभवन तयार होत नाही आणि ते सगळं अशी खालची जी पात्र आहे इडलीचं तर ते गिजगं होणार नाही, त्याच्यावर वाफेचं पाणी सांडून त्यासाठी. तर ह्या एक एक साईडला थोडंसं डिस्टन्स ठेवून मी ठेवत आहे. तर हे मी दुसरं भांडं लावून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने बाकीचे देखील भांडी मी लावून घेत आहे. बघू शकता थोडं थोडंसं जे आहे ते थोडंसं ठेवलेलं आहे पीठ साधारण, जेणेकरून जास्त ते फुलू नये किंवा त्याचा सेप बदलू नये त्यासाठी. इथं माझी चारही जी भांडी आहेत तर ती लावून झालेली आहेत आणि त्याच्यानंतर जे झाकण आहे तर ती मी पॅक लावलेलं आहे.
आणि जे आहे तर ते गॅस चालू करून फुल स्पीडवर 15 ते 17 मिनटं मी वाफून घेणार आहे. इकडं माझं सांबार देखील शिजत आहे. ऑलरेडी शिजलेली आहे डाळी वगैरे, फक्त एक 5 ते 7 मिनटाची उकळी द्यायची आहे. तोपर्यंत मी इकडं चटणी जी आहे खोबऱ्याची तर ती करत आहे. त्यासाठी स्वच्छ अशी धुवून कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची देखील घेतलेली आहे आणि 1 ते 2 टेबलस्पून तुमच्या नारळाच्या क्वांटिटीवर दही घालायचं. तर इथं मी 2 टेबलस्पून दही घातलेलं आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर देखील घातलेली आहे. तर इथं हा नारळ फोडणार आहे, तोपर्यंत थोडासा टाईम लागतो. तर तोपर्यंत इकडं माझा गॅस पण चालू आहे, वेस्ट न होता इकडं पण चालू आहे. नारळ फोडला पण शेवटी त्यात काही पाणी निघालेलं नव्हतं. तर मी असे थोडे थोडे काप जे आहेत तर ते करून घेतले पातळ असे आणि तेच मी मिक्सरला लावणार आहे, जेणेकरून त्याची चटणी करणार आहे. तर त्यासाठी खिसून खूप टाईम लागेल, त्यामुळे ही सोपी पद्धत आहे. जे पातळ पातळ काप केले तर होतं बारीक. ओलं खोबरं असेल तर, सुकं असेल तर खिसणं बेटर पडतं, कारण मिक्सरचं ब्लेड वगैरे जाऊ शकतं त्यासाठी. तर इथं माझं बारीक देखील करून झालेलं आहे. थोडंसं पाणी टाकून जे बारीक आहे तर ते करून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर इथं मी त्याच खोबऱ्याच्या चटणीला तडका देण्यासाठी एक पळी जे आहे ते तेल छोट्या पॅनमध्ये घेतलेलं आहे आणि त्यात जिरी चांगली तडतडेपर्यंत घालून घेतली आणि त्याच्यानंतर मी मोहरी देखील घालून घेतली. हे दोन्ही तडतडल्यानंतरच कढीपत्त्याची पानं घालायची, तेव्हा फोडणी खूप छान अशी बसते. आणि नंतर मग ही जी आहे तर ते पूर्ण तडतडलेली फोडणी जी खोबऱ्याची चटणी केलेली आहे तर त्यावरच ओतायची आणि जी राहिलेली असते थोडीफार भांड्यातच त्यात आपण राहिलेली जी खोबऱ्याचं पेस्ट केलेली आहे तर ती घालून क्लीन करू शकतो. आणि दही टाकल्यामुळं खूप छान असा फ्लेवर येतो, जसं की हॉटेलमध्ये जी आपण चटणी खातो तर त्याच पद्धतीचा फील येतो. आणि इथं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. कोणाला जशी चव हवी तशी त्या क्वांटिटीत किंवा त्या प्रमाणात. आणि 15 ते 17 मिनटं झाल्यानंतर इथं इडली देखील वाफलेली आहे, बघू शकता खूप छान अशी टम्म फुगलेली आहे. खूप दिवसानंतर केलेली होती पण ती छान झालेली होती.
इडलीवर कुठेही पाण्याचं बाष्पीभवन किंवा वाफेचं जे बाष्पीभवन आहे तर ते तयार झालेलं दिसत नाही. आणि लिंबू टाकल्याचाही एक फायदा, भांडं आहे तसं आहे. बघू शकता इडल्या पण खूप छान अशा निघलेल्या आहेत. भांडं पूर्ण आहे तसं दिसत आहे, जे की तुकडे वगैरे पडलेले नाहीत. इडलीला थोडासा कलर पिवळसर आलेला आहे, कारण हळद आणि सोड्याचं जे रिॲक्शन झालेली होती तर त्याच्यामुळे तो तसा कलर आलेला होता. आणि इडली देखील खूप सॉफ्ट अशी झालेली होती, बघू शकता. तर इथं इडली सांबर आणि खोबऱ्याची चटणी असा नाश्ता रेडी झालेला होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीचं हे झालेलं होतं, जो की एक एक फोटो शेअर करत आहे.